हे बघू शकता तुम्ही किती छान वड्या निघालेल्या आहे. हे बघा, रवा आणि बेसनाच्या वड्या किती छान झालेल्या आहे, एकदम छान झालेले आहेत, नरम झालेले आहे, मऊसूद झालेले आहे आणि तोंडात टाकताच विरघळतात. हे ह्या अशा वड्या कशा तयार करायच्या त्यासाठी हे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, Triguna's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रवा बेसन बर्फी. त्यासाठी मी एक चमचा तूप घेतलं. तूप गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये या वाटीनं मी दोन वाट्या रवा टाकते. रवा मंद आचेवर छान भाजून घेते. रव्याचा हा कलर हलका चेंज झालेला आहे. अजूनही आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. याच्यातला सगळं कच्चेपणा गेला पाहिजे आणि चांगला रवा भाजला की वडी खरपूस लागते, त्याची टेस्ट चांगली येते. अशी ही रवा besan barfi आपण दिवाळीत किंवा गणपती गौरीच्या नैवेद्यासाठी सुद्धा करू शकतो किंवा प्रवासात जायचं असलं आपल्याला आठ ते दहा दिवसासाठी तरी आपण सोबत नेऊ शकतो करून. रवा छान झालेला आहे गुलाबी कलरवर, असा एवढाच पाहिजे. छान गोल्डन कलर आलेला आहे याचा. आता मी गॅस बंद करते. असा हा तुम्ही बघू शकता, असा व्यवस्थित भाजायचा. आता हा काढून घेते. रवा भाजून झालेला आहे. आता आपण बेसन भाजू. त्यासाठी मी साजूक तूप घेते, अजून थोडं घेते. मी दोन वाटी रवा घेतला आणि एक वाटी बेसन घेते. हे प्रमाण तुम्ही बदलू शकता. दोन वाटी बेसन घेऊ शकता आणि एक वाटी रवा घेऊ शकता, ते आपापल्या चॉईसनुसार असते. पण मी दोन वाटी रवा घेतला आणि एक वाटी बेसन घेतला. हे बेसन छान मंद गॅसवर कलर बदलेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घेऊ. बेसन छान भाजून घ्यायचं. बेसन भाजताना थोडं जास्त तूप टाकायचं. हे तुम्ही बघू शकता, पूर्ण बेसन ओलं झालेलं आहे तुपात.
बेसन हे सतत हलवत राहायचं, नाही तर एकदम लवकर लाल होऊ शकते. बघू शकता तुम्ही किती छान तुपामध्ये मेल्ट होऊन राहिलं आहे बेसन. असं हे बेसन होत आलेलं आहे. बघू शकता तुम्ही कलर पण बदललेला आहे आणि छान सुगंध पण येत आहे. बेसन पातळ होईल एवढं याच्यामध्ये तूप टाकायचं, त्यामुळे Barfi छान होते. एवढं बेसन भाजण्यासाठी मला पाच मिनिट लागलेले आहे. आता बेसन भाजून झाला, आता गॅस बंद करते. बेसन हे मी गॅसवरून खाली काढून घेतलेलं आहे, परंतु कढई खूप गरम आहे, त्यामुळे मी हे चमचा याच्यामध्ये थोडा वेळ फिरत राहते, कारण की हे जास्त जळल्यासारखं नाही लागलं पाहिजे. एकदम बदामी कलरवर झालेलं आहे बेसन. आता या बेसनामध्ये हे भाजलेला रवा टाकून घेते आणि दोन्ही छान मिक्स करून घेते. रवा बेसनाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. रवा बेसन छान मिक्स झालेला आहे. आता याच्यात विलायची पावडर टाकते आणि परत मिक्स करून घेते. आता आपण पाकाची तयारी करू. पाक बनवण्यासाठी मी तीन वाट्याने साखर टाकते. तीन वाटी साखर टाकली. आता दीड वाटी पाणी टाकते. पाक करण्यासाठी हे परफेक्ट प्रमाण आहे. साखरच्या अर्ध पाणी. पहिले पाच मिनिटं फुल गॅसवर साखर विरघळू द्यायची आणि नंतर मग गॅस कमी करायचा. फुल गॅसवर पाच मिनिटं साखर पूर्ण विरघळू दिली. आता गॅस स्लो करायचा आणि पाक छान होऊ द्यायचा. आता हा पाक होऊ देते. तुम्ही बघू शकता साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता याला एक तारीख पाक होऊ द्यायचा. तोपर्यंत वडी सेट करण्यासाठी ते भांड याला तूप लावून घेते. सगळे एकूण सारखं तूप लावून घ्यायचं. आता पाक झाला काय पाहू आपण. हे बघा, एकसारखे धार पडत आहे, याचा अर्थ हा पाक झालेला आहे. आता गॅस बंद करते. हे बघा, हलका एक तारी पाक झालेला आहे. कलरसाठी फूड कलर टाकते, यामुळे बर्फीला कलर छान येईल. सगळा पाक या भांड्यात ओतून घेते.
अजून मी गॅस चालू नाही केला, बंद गॅसवरच आहे. सगळं मिक्स करून घेते. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं. आता थोडा वेळ स्लो गॅस चालू करते. कमी गॅसवर सगळं हे मिक्स करून घेते, थोडासा घट्टपणा येईपर्यंत. आता हे परफेक्ट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे सारण कढईला सोडत आहे, याचा अर्थ हा पाक व्यवस्थित झालेला आहे. हे बघू शकता किती सारण हे कढईला पूर्ण सोडत आहे. आता गॅस बंद करते, सारण ओतून घेते. अशा प्रकारे हे सेट करून घेते आणि गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप टाकते. अर्धा तास हे असंच राहू देऊ थंड व्हायसाठी. दोन तास झालेले आहेत. आता आपण वड्या पाडून घेऊ. त्यासाठी मी हे सराटा घेतला, त्यांना वड्या पाडून घेतो. चाकून सुद्धा वड्या पाडू शकता तुम्ही, पण मी सराट्याने पाडते, व्यवस्थित पाडल्या जातात. हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता तुम्ही किती छान वड्या निघालेल्या आहेत.